अरबी समुद्राच्या किनाऱ्याजवळून पाणबुडी निघेल, ज्यात एकूण 30 प्रवासी असतील. सोबत 2 डायव्हर्स आणि एक गाईड असेल. जवळपास 2-2.5 तासांचा प्रवास केल्यानंतर ही पाणबुडी समुद्रात खोलवरती जाईल आणि मग तुमच्या डोळ्यांना दिसेल द्वारका, समुद्रात बुडालेली श्रीकृष्णाची नगरी. मागच्या वर्षी गुजरातमध्ये जन्माष्टमी आणि दिवाळीपासून पाणबुडीद्वारे द्वारका दर्शन सुरू झालं आणि पाणबुडीला प्रवास इमॅजिन करणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर द्वारकेचं चित्र उभं राहिलं. उंच भिंत, भव्य कळसाची मंदिरं, त्याचं नक्षीदार खांब, कलाकुसरीनं नटलेलं प्रवेशद्वार, हे सगळं पाण्याखालचं दृश्य द्वारकेचं नाव घेतल्यावरती आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं. त्यात समुद्राखाली जाऊन द्वारका दर्शन म्हणजे पाण्याखालची द्वारका डोळ्यांना बघायला मिळणार हेच डोक्यात आलं असेल. पण समुद्राखाली खरंच द्वारका आहे का? एक संपूर्ण शहर द्वारकाखाली कसं गेलं असेल आणि आतापर्यंत द्वारकेचे काय अवशेष सापडलेत, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. द्वारका श्री कृष्णाची नगरी, अरबी समुद्र आणि गोमती नदीच्या संगमावरती वसलेलं असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान. भारतातल्या 7 पवित्र तीर्थस्थळांपैकी एक तीर्थस्थळ, 4 धामांपैकी एक धाम. महाभारत, स्कंदपुराण अशा कित्येक ग्रंथांमध्ये द्वारकेचा संदर्भ आढळतो. इतकंच नाही तर गुजरातमध्ये झालेल्या एका उत्खननामध्ये सापडलेल्या ताम्रपटावरती देखील द्वारकेचा आणि तिथे श्रीकृष्णाच्या वास्तव्याचा उल्लेख असल्याचं सांगण्यात येतं. द्वारका नगरीच्या निर्मितीबद्दल एक पौराणिक कथा सांगण्यात येते, ती म्हणजेच श्रीकृष्णानं कंसवध केल्यानंतर मगध देशाचा राजा, जो की कंसाचा सासरा होता, तो म्हणजे जरासंध, यांच्यावरती हल्ले चढवले. तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम यांनी जरासंध याचे 17 हल्ले परतावून लावले. पण सतत होत असलेल्या हल्ल्यामुळे प्रजा त्रस्त झाली होती, म्हणून श्रीकृष्णाने रणभूमी सोडली. मथुरेतल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना सोबत घेऊन त्यांनी मथुरा सोडली. सगळ्या प्रजेला घेऊन ते पश्चिमेकडे गेले. तिथे त्यांनी समुद्र देवतेकडे नगरी बसवण्यासाठी जमीन मागितली. देवांसाठी रचनाकाराचं काम करणाऱ्या विश्वकर्मानं एका रात्रीत तिथे नगरी बसवली आणि तीच ही द्वारका असंही सांगण्यात येतं की श्रीकृष्णानं कुशस्थ या ठिकाणाजवळ द्वारका नगरी उभारली, ज्यात जवळपास 1000 महल होते. किल्ल्याला असते तशी संपूर्ण शहराला तटबंदी होती, सोन्याचे दरवाजे होते. द्वारका हे फक्त यादवांना मगधांपासून आश्रय मिळवण्यासाठी बांधलेले नगरी नव्हती, तर ते एक महत्वाचं बंदर देखील होतं असंही सांगण्यात येतं. द्वारका हे बंदर असण्याचं काही इतर उल्लेख देखील सापडतात. त्यानुसार द्वारकाकरांची अरबी आणि आफ्रिकन देश यांच्याशी होणाऱ्या व्यापारांसाठीचं महत्वाचं ठिकाण होतं. इथे पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे समुद्राचा होता. पण पौराणिक कथांमध्ये ज्या नगरीचा उल्लेख सोन्याची दारं, तटबंदी आणि स्वतः श्रीकृष्णाने वसवलेली नगरी असा आहे की द्वारका बुडाली कशामुळे?
द्वारका पाण्याखाली जाण्याचीही वेगवेगळ्या मान्यता आहेत. एका मान्यतेनुसार महाभारताचं युद्ध संपल्यानंतर गांधारीच्या शापानुसार यादव वंशीयांमध्ये युद्ध सुरू झालं. ही सगळी परिस्थिती आणि संहार बघून बलरामानं देहत्याग केला. मग श्रीकृष्णाची अवतार समाप्ती देखील झाली. त्यानंतर द्वारकेमधील स्थिती चिघळली. तेव्हा अर्जुनानं उरलेल्या यादवांना हस्तिनापूरमध्ये येण्याचं आवाहन केलं. यादवांनी द्वारका सोडली आणि त्यानंतर काही वर्षांनी द्वारका पाण्याखाली गेली. दुसऱ्या मान्यतेनुसार ज्यावेळी श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला आणि श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तेव्हा कलियुगाची सुरुवात झाली आणि उसळलेल्या समुद्रानं आपली जमीन पुन्हा आपल्या अधिपत्याखाली आणली आणि द्वारका समुद्रात बुडाली. आता या गोष्टी फक्त मान्यतेमध्येच आहेत का? तर अजिबातच नाही. समुद्राच्या पातळीचा आलेख आणि महाभारताचा कालखंड यांचा मेळ साधून द्वारका कशी बुडाली हे सांगण्यात येतं. शास्त्रज्ञांच्या मते 15,000 वर्षांपूर्वी समुद्राची पातळी आताच्या पातळीपेक्षा 100 मीटरनं कमी होती, पण 7,000 वर्षांपूर्वी ती आताच्या पातळीपेक्षा वाढली. मग 35,000 वर्षापूर्वी ती पुन्हा उसरली आणि त्यानंतर पुन्हा वाढली. आता हा कालखंड महाभारताशी जोडताना गीतेचा एक संदर्भ देण्यात येतो. गीता लिहून 5160 वर्ष झाले हे गीता जयंतीवरून सांगण्यात येतं. पण पुरातत्व खात्याकडून ज्या प्रकारे वर्षमोजणी केली जाते आणि पौराणिक कथांनुसार जशी वर्षमोजणी केली जाते यात कमालीची तफावत आहे. पण हे तफावतींचं समीकरण जेव्हा समुद्राची पातळी ओसरते तेव्हा द्वारकेची निर्मिती झाली आणि मग पातळी वाढल्यानं द्वारका पाण्याखाली गेली हे सिद्ध होत असल्याचा दावा करण्यात येतो. पण समुद्राखाली असणारी द्वारका शोधण्याचे प्रयत्न तरी कसे सुरू झाले ते एकदा समजून घेऊया. तर काही संदर्भांनुसार 1960च्या दशकामध्ये इंडियन एअरफोर्सचं एक विमान अरबी समुद्रावरून उडत होतं. तेव्हा द्वारकेच्या जवळ त्यांना समुद्राच्या पाण्यात एक भिंत सदृश्य बांधकाम दिसलं. समुद्रात अशी तटबंदी का बांधली असावी असा त्यांना प्रश्न पडला आणि त्यानंतर झालेल्या शोधात द्वारकेचे अवशेष सापडायला लागले. तर दुसऱ्या एका संदर्भानुसार द्वारका शहरामध्ये बांधकामासाठी एक जुनं घर पाडण्यात आलं. त्याचा पाया घालण्यासाठी त्याच्या खालची जमीन खोदण्यात आली तेव्हा एका मंदिराचे अवशेष दिसले आणि त्यातूनच उत्खननाला प्रोत्साहन मिळालं. 1960च्या दशकामध्ये पुण्यातल्या डेक्कन कॉलेजनं द्वारकेमध्ये उत्खनन केलं तेव्हा त्यांना तेथे मातीची खेळणी सापडली. त्यानंतर पुरातत्व खात्यानं 1979 मध्ये शहरात उत्खनन केलं. जमिनीवरच्या या उत्खननामध्ये पुरातत्व खात्याला काही मंदिराचे अवशेष सापडले. यावरूनच समुद्राखाली द्वारका खरंच असेल का या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची उत्सुकता ताणली गेली आणि मग सुरू झाला एक दमवणारा पण अनेक रहस्य उलगडणारा शोध. 1979 मध्ये झालेलं संशोधन हे मुख्यत्वे जमिनीखाली झालं होतं, ज्यात खोदकाम करणाऱ्या टीमला अनेक भांडी सापडली होती, जे इसवी सन 2000 वर्षापूर्वीची असल्याचं स्पष्ट झालं होतं.
मंदिराचे अवशेष, भांडी यांच्यासोबतच आणखीन एक गोष्ट सापडली, ती म्हणजे चुनखडीचे दगड. हेच दगड पुढे द्वारकेच्या अस्तित्वाच्या खुणा ठरवण्यात महत्वाचा धागा ठरले. त्यांना द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला समुद्रात असलेली 560 मीटर भिंत सापडली. 1989 मध्ये झालेल्या समुद्राच्या तळाच्या उत्खननामध्ये देखील दगडी खांब, आयत आकृती आणि अर्धगोल दगड सापडले. या दगडांचं वैशिष्ट्य म्हणजे द्वारकेमध्ये जमिनीखाली जे उत्खनन झालं होतं त्यात सापडलेला दगड आणि समुद्रात सापडलेला दगड यात अनेक साम्य आढळली. साहजिकच जमिनीवरची द्वारका समुद्रात बुडाली हे फक्त पौराणिक कथा नसून त्याचे पुरावे आहेत. हा दावा आणखीच बळकट झाला. द्वारकेचे अवशेष शोधण्यात महत्वाचं ठरलं ते 2007 साली झालेलं उत्खनन. पुरातत्व खात्याचे तत्कालीन डायरेक्टर अलोक त्रिपाठी यांच्या नेतृत्वामध्ये द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला हे उत्खनन झालं, ज्यात भांडी, खेळणी तर सापडलीच, पण समुद्रात हायड्रोग्राफिक मॅपिंग करून एक ठराविक जागा मार्क करण्यात आली आणि याच जागेवरती सर्वेक्षण झालं. यावेळी समुद्रात सापडलेले दगडी नांगर, त्यात वापरलेल्या चुनखडीचा दगड, त्यामुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. द्वारका हे वापरात असलेलं बंदर होतं आणि द्वारका जवळच्या परिसरामध्ये आढळणारा चुनखडीचा दगड जसा जमिनीवरचा आहे तसाच समुद्राखाली सुद्धा. थोडक्यात आतापर्यंत द्वारकेच्या उत्खननामध्ये दगडी भिंत, मंदिराचे अवशेष, खांब, मानवनिर्मित अर्धाकृती आणि आयत आकृती दगड, नांगर, खेळणी, भांडी आणि नाणी सापडली आहेत. यातल्या काही गोष्टी या सिंधू आणि हडप्पा संस्कृतीपेक्षा पूर्ण वेगळ्या आहेत. काही गोष्टी ब्रॉन्झ एज नंतरच्या काळातल्या आहेत. तर जे दगडी नांगर फक्त द्वारकेतच आढळलेत असं सांगण्यात येत होतं ते जगभरामध्ये इतर ठिकाणी देखील आढळले आहेत. त्यामुळेच द्वारकेमध्ये आढळलेल्या काही अवशेषांचा संदर्भ महाभारताच्या कालखंडाच्या जवळपास जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. तर काही अवशेष इसवी सन पूर्व 2000 सालातले आहेत. काही सिंधू संस्कृतीच्या थोड्या आधीचे असल्याचा अंदाज आहे. साहजिकच ज्या प्रकारे आपल्याला द्वारका म्हटल्यानंतर पण मग मोठे खांब, नक्षेदार अवशेष सापडलेले नाहीयेत, तर मग द्वारकेचे म्हणून कुठले फोटो दिसतात? तर तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असलेला फोटो जो द्वारकेचा म्हणून फिरत असला तरी तो नेपच्यून मेमोरियल या US मधल्या ठिकाणाचा आहे. आता दिसणारा फोटो हा सुनामीनंतर द्वारकेच्या मंदिराचे अवशेष बाहेर आले असं सांगून फिरत असला तरी तो तमिळनाडूच्या महाबलीपुरम इथल्या मंदिराचा आहे. आणि हा फोटो द्वारकेतल्या महालाचा वाटत असला आणि तुम्ही अनेक रीलमध्ये जरी बघितला असेल तरी हा फोटो नेपच्यून मेमोरियल रिफाचाच आहे. मग द्वारकेच्या अवशेषाचे खरे फोटो कुठले आहेत? तर हे दगडी नांगर, समुद्राखाली मोजमाप सुरू असलेले दगड आणि भिंती, या भिंतीचेच अवशेष आता पाणबुडीतून होणाऱ्या द्वारका दर्शनामधून तिथले पर्यटक बघतायत. त्यामुळे द्वारकेच्या उत्खननामध्ये अजून चालना तर झाली आहे. महत्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती, इतिहासाला आणि वर्तमानाला जोडणारी माहिती पुढे येईल असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय की समुद्राखाली द्वारका आजही अस्तित्वात असेल का? द्वारकेची सध्याची अवस्था काय असेल? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग, विश्लेषणात्मक, अभ्यासपूर्ण माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.